एक महिला आपले एक दिवसाचे बाळ बेवारसपणे सोडून गेल्याने भुकेने व्याकुळ असलेले बाळ मोठमोठ्याने रडत होते. एक इसम त्या बाळाला घेऊन पोलीस ठाण्यात आला होता, तेव्हा महिला पोलीस कर्मचारी योगिता यांनी या चिमुकलीला रडताना पाहिले. आणि पुढं काय घडलं पाहण्याआधी AM Marathi न्यूजला जरूर सबस्क्राईब करा. सद्रक्षणाय खल निग्रहणाय हे घोषणवाक्य मनात ठेवून लोकांच्या रक्षणार्थ पोलीस खाकी वर्दी घालून आपले कर्तव्य पार पाडत असतात. कधीकधी पोलिसांना खाकी दाखवावी लागतेच, मात्र ह्या खाकीमध्येही शेवटी एक मनुष्य असून ह्या खाकीत एक वडिलांचं प्रेम व एक आईची ममता लपलेली असते. याचा प्रत्यय बुलढाण्यातून समोर आलाय. याबाबत अधिक माहिती अशी की लोणार येथून एक इसमाने एका दिवसाच्या चिमुकलीला दुचाकीवरून तब्बल 100 किलोमीटर प्रवास करत बुलढाणा येथील अनाथ आश्रमात टाकण्यासाठी आणले होते. परंतु अनाथ आश्रमाने याबाबत पोलिसांकडे तक्रार नोंदवण्यास त्याला सांगितले. हा इसम चिमुकलीला घेऊन त्याच दिवशी रात्री 7 ते 8 वाजेच्या सुमारास बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात तक्रार द्यायला पोहोचला होता. ही चिमुकली एका वेडसर महिलेची असून तिने ह्या चिमुकलीला बेवारस सोडून निघून गेल्याचे त्याने पोलिसांना सांगितले. त्यामुळे चिमुकलीला अनाथ आश्रमात टाकण्यासाठी आणल्याचे ह्या इसमाने पोलिसांसमोर कथन केले. सकाळपासून ही एक दिवसाची चिमुकली या इसमाकडे असल्याने ती उपाशी होती. याच कारणाने ती व्याकुळ होऊन रडत होती. यावेळी बुलढाणा शहर पोलीस ठाण्यात कर्तव्यात असलेले महिला पोलीस कर्मचारी योगिता शिवाजी डुकरे यांनी या चिमुकलीला रडताना पाहताच त्यांच्यामधील ममता जागृत झाली. त्यांना कळलं की ही चिमुकली उपाशी आहे. त्यांनी लगेच परवानगीने ह्या अनोळखी एक दिवसाच्या चिमुकलीला स्वतःचं दूध पाजून शांत केलं. विशेष म्हणजे महिला पोलीस कर्मचारी योगिता शिवाजी डुकरे यांना 1 वर्षाचं बाळ असल्याने त्यांना ती चिमुकली उपाशी असल्याचे लक्षात आलं. सध्या ह्या चिमुकलीवर बुलढाण्याच्या सामान्य रुग्णालयातील अतिदक्षता विभागात उपचार सुरू आहेत. महिला पोलीस कर्मचारी योगिता यांचं सर्वत्र कौतुक होत आहे.